नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
त्रिमूर्ती एंटरप्राइजेस व विकी एंटरप्राइजेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आज विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. शिक्षणाचे महत्त्व अपार असून आजची मुले उद्याचे भविष्य घडवणारी आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कैलासवासी अण्णा कुर्मा चौधरी यांच्या सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आलं. याचा मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. अण्णांना समाजकार्याची आवड होती. त्यांचा वारसा विविध समाजोपयोगी कार्य करून पुढे नेली जात आहे. रक्ताचं आहे थेंब थेंब मौल्यवान, याची असावे सर्वांना ज्ञान, म्हणूनच करावे रक्तदान. सर्वांना रक्तदान करणे सोपे जावे व रक्ताची गरज असणाऱ्यांना रक्त मिळावे ह्या उद्देशाने कैलासवासी अण्णा कुर्मा चौधरी ह्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पवन चौधरी, सौरभ चौधरी, विकी चौधरी, कनिष्क चौधरी ह्यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनाने कार्यक्रम शिस्तबद्धरित्या संपन्न झाला. रक्तदान शिबिरासाठी चिदानंद चॅरिटेबल ट्रस्ट ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. माजी स्थायी समिती सभापती व माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे, माजी नगरसेवक प्रकाश भोईर, मनसे सचिव Sandeep Mhatre, Mister World Atul Amre, fitness coach Ajay Shetty, Vijay More, advocate Pradeep Bawaskar, मनसे उपाध्यक्ष प्रेम पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अक्षय भिडे, अमोल पेडणेकर, अभिषेक पाटील, करण यादव, तेजस जोशी, किरण चौरसिया, सूरज शिंदे, रोहित शिंदे, आकाश पटोरो, विलास म्हात्रे, आकाश शिंदे, सत्यवान चौधरी, आनंद राठोड, यू पी एस यादव आदी कार्यकर्ते, मित्रपरिवार ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरील सर्व कार्यक्रम गणेशनगर विकी एंटरप्राइजेस ह्यांच्या कार्यालयात संपन्न झाले. अण्णांच्या स्मृतिदिनानिमित्त तुम्ही आज मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. दरवर्षी देखील ह्याचं आयोजन केलं आहे. एकूण आपली संकल्पना कशा पद्धतीची असते?
कैलासवासी अण्णा कुर्मा चौधरी आमचे वडील यांचा सहावी पुण्यतिथी आहे. तशी द गेले पाच वर्ष आम्ही सतत हे उपक्रम राबवत आलो. त्याचप्रकारे यावर्षी देखील आम्ही वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी मो मोफत वह्या वाटप करण्यात आले आणि आत्तापर्यंत सुमारे साडेतीनशे चारशे विद्यार्थ्यांना इथे मोठ मोफत वह्या वाटप करण्यात आले आणि अजूनही हा कार्य चालूच आहे. त्याचप्रकारे या स संपूर्ण उपक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे मी खूप खूप आभार व्यक्त करीन. तसेच मा माझे सर्व मित्रपरिवार, एम्परर ग्रुप या सर्वांचे खूप आभार व्यक्त करीन, कारण यांच्याशिवाय हा कार्य होणं शक्य नव्हतं.
बरं, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
माझ्या वडिलां वडिलांना नेहमीच अ, समाजकार्याची आवड असायची आणि त्यांचाच हा थोडाफार आम्ही गुण अ, पुढे चालवण्याचा आम्ही तिघं भाऊ प्रयत्न करत असतो आणि जे काय आमच्याकडनं शक्य होईल ते आम्ही अ, आमच्या व- वतीने करत असतो.
बरं, विकी एंटरप्राइजेस मार्फत ह्या व्यतिरिक्त आपण वर्षभरामध्ये कुठले कुठले उपक्रम राबवतात?
अ, विकी एंटरप्राइजेसमार्फत आणि त्रिमूर्ती एंटरप्राइजेसमार्फत आम्ही अ, विविध ठिकाणी झाडे लावण्याचे कार्यक्रम, तसेच अ, अ, पुस्तक वह्या वाटप किंवा गोरगरिबांना काय धान्य, काय अ, राशन काय द्यायचं असेल त्यासाठी आम्ही नेहमीच अ, तात्पर आम्ही आम्ही तिघं भाऊ अ, त्यासाठी प्रयत्न करत असतो. जे आमच्याकडनं जे काय शक्य होईल ते आम्ही आमच्या वतीने करत असतो.
बरं, आजच्या कार्यक्रमाला कोणाकोणाचं सहकार्य लाभलं?
आमच्या आजच्या कार्यक्रमाला सर्व माझ्या अ, मित्रपरिवार, एम्परर्स ग्रुप, अ, नगरसेवक जनार्दन अ, दादा, अ, माझे अ, जवळचे मित्र अतुल आमरे, अ, अजय सर, अ, संदीप रमा म्हात्रे, विविध माझे सर्वच मित्र, मित्रपरिवार, एम्परर्स ग्रुप या सर्वांच्या या सहकार्यामुळे हा सर्व संपूर्ण कार्यक्रम हा सक्सेस झाला आणि अ, हा संपूर्ण कार्यक्रमाला एक शोभा आली. त्यामुळे या सर्वांचं मी अ, शतशः आभार आहे आणि अ, त्यामुळे यांच्या सर्वांमुळेच हे कार्यक्रम आज ज्या ह्याच्यानी स सक्सेस झालं आहे त्या सर्वांमुळे झालं आहे. त्यामुळे या सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
हं. बरं, विकी एंटरप्राइजेस तर्फे आज हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच्यामध्ये आज तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित, तुमच्या हस्ते आज ब- पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. एकूण आपल्याला काय वाटतंय, कशा पद्धतीचे?
अण्णा माझे खूप चांगले मित्र होते आणि ते खूप समाजकार्यामध्ये पण खूप हातभार लावायचे.
हं.
म्हणून मी अण्णांना माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
हं.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.